जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून आपण गुरूचरित्र कथामृतचे पारायण सुरू करत आहोत. तर हे पारायण सगळ्यांनी आजपासून ऐकावे ही नम्र विनंती. सादर करत आहेत सोनल ताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण ऐकत आहोत गुरूचरित्र कथा अमृतसार, अध्याय तेहतीसावा, रुद्राक्ष महात्म सुधर्म तारक आख्यान. नामधारक सिद्धयोग्यांच्या चरणांना वंदन करून म्हणाला, तुम्ही यापूर्वी जी कथा सांगितली त्यातील ती ब्राह्मण सुवासिनी श्री गुरूंच्या बरोबर गाणगापूरच्या मठात आली. मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगा. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धयोगी म्हणाले, ऐक. श्री गुरु मठात आल्यावर दुसऱ्या दिवशी प्रातकाळी ती सुवासिनी श्री गुरूंच्या दर्शनाला आली. श्री गुरूंच्या चरणांना वंदन करून ती म्हणाली, स्वामी, माझ्या पतीला मृत्यू आला त्यावेळी एका ब्रह्मचार्याने येऊन मला परोपरीने उपदेश केला. मग मला चार रुद्राक्ष दिले व ते प्रेताला बांधून प्रेतदहन करावे असे सांगितले. त्याचप्रमाणे रुद्रसुक्ताने केलेल्या अभिषेकाचे तीर्थ आणून ते प्रेतावर शिंपडावे असेही सांगितले. अंतकाळी श्री नृसिंह सरस्वतींचे दर्शन घ्यावे असे सांगून तो ब्रह्मचारी एकाएकी निघून गेला. त्या सुवासिनीने असे सांगितले असता श्री गुरु हसून म्हणाले, तुझा भक्तिभाव पाहून मीच ते रुद्राक्ष दिले होते. रुद्राक्षाचे महात्म्य फार मोठे आहे, ते मी तुला सविस्तर सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक. श्रद्धेने किंवा श्रद्धा नसतानाही जो कोणी रुद्राक्ष धारण करतो त्याला कोणतेही पाप लागत नाही. रुद्राक्ष धारण केल्याने मिळणारे पुण्य केवळ असीम आहे. त्या पुण्याला दुसरी उपमाच नाही. जो मनुष्य एक हजार रुद्राक्षांची माळ धारण करतो तो साक्षात रुद्र होतो. अशा माणसाला सर्व देव वंदन करतात. एक हजार रुद्राक्ष मिळून शकले नाहीत तर किमान एकशे आठ रुद्राक्षांची माळ गळ्यात धारण करावी आणि त्यात नवरत्ने गुंफावीत. रुद्राक्ष हे सर्व पापनाशक आहे. ते हातावर, दंडावर, मस्तकावर धारण करावे. रुद्राक्षावर केलेला अभिषेक पूजेसमान फळ देणारा आहे. एकमुखी, पंचमुखी, एकादशमुखी, चतुर्मुखी असे विविध प्रकारचे रुद्राक्ष असतात. रुद्राक्ष खरे अस्सल मिळाले तर उत्तमच, तसे मिळाले नाही तर कोणतेही रुद्राक्ष भक्तिभावाने धारण करावे. त्यामुळे चतुर्विध पुरुषार्थांची प्राप्ती होते. या रुद्राक्षाचे महात्म्य किती मोठे आहे याविषयी एक प्राचीन कथा आहे, ती सांगतो, ती ऐक. पूर्वी काश्मीर देशात भद्रसेन नावाचा एक थोर राजा होता. तो अत्यंत न्यायमार्गाने राज्य करीत असे. त्यामुळे त्याची प्रजा सदैव संतुष्ट असे. त्या राजाचा प्रधानसुद्धा अत्यंत चतुर, पंडित व विवेकी होता. भद्रसेन राजाला एक मुलगा होता. त्याचे नाव सुधर्म. प्रधानाच्या मुलाचे नाव होते तारक. सुधर्म आणि तारक हे दोघेही मुलगे जन्मजातच मोठे शिवभक्त होते. अगदी लहानपणापासून ते वैराग्यशील होते. पाच वर्षांचे असताना त्यांना वैराग्य आले. त्यांना सुवर्णादीचे अलंकार किंवा भरजरी कपडे आवडत नसत. ते शरीरावर रुद्राक्ष धारण करीत.
सर्वांगाला भस्म लावीत. ते सदैव एकांतात बसून शिवध्यान करीत असत. त्यांना सर्व प्रकारचे शिक्षण मिळाले होते, तरीसुद्धा त्यांनी आपले वैराग्य सोडले नव्हते. यामुळे राजाला व प्रधानाला मोठी काळजी वाटत होती. एके दिवशी पराशर ऋषी भद्रसेन राजाकडे आले. राजाने व प्रधानाने त्यांचे उत्तम प्रकारे स्वागत करून त्यांची यथासांग पूजा केली. त्यांना दिव्य वस्त्र अलंकार अर्पण केले. मग राजाने त्या दोन मुलांच्या पत्रिका पराशरांना दिल्या. राजा हात जोडून म्हणाला, मुनिवर्य, आमच्या या दोन्ही मुलांना राजविलास आवडत नाही. हे अगदी विरक्त झाले आहेत. रुद्राक्षावर व भस्मावर त्यांचे फार मोठे प्रेम आहे. हे दोघे सतत शिवध्यानात रंगलेले असतात. अशा परिस्थितीत हे पुढे राज्यकारभार कसा काय करणार याची आम्हाला मोठी चिंता वाटते. पराशरांनी त्या दोन मुलांकडे निरखून पाहिले. ती दोन मुले सूर्यचंद्रासारखी तेजस्वी दिसत होती. पराशरांनी क्षणभर विचार केला व राजाला म्हणाले, राजा, या दोघांचा पूर्वजन्म मला दिव्यदृष्टीने दिसत आहे. हे दोघे असे विरक्त का झाले? हे शिवभक्त का झाले? व यांना रुद्राक्ष व भस्म का आवडते ते मी तुला सांगतो, लक्षपूर्वक ऐक. पूर्वी नंदीग्रामात एक गणिका राहत होती. तिचे रूप लावण्य अप्सरेसारखे होते. तिचे वैभव एखाद्या राजा महाराजाला लाजवेल असे होते. असंख्य दासदासी तिची तत्परतेने मनोभावे सेवा करीत असत. ती वेश्या असली तरी थोर पतिव्रता होती. तिच्याकडे येणाऱ्या पुरुषाचा दिवस पूर्ण झाल्याशिवाय ती कोणालाही वश होत नसे. तिच्याकडे येणाऱ्या पुरुषाला साक्षात शिवशंकर मानून त्याची एकनिष्ठेने ती सेवा करीत असे.
तिने आपल्या घरी मनोरंजनासाठी कुक्कुट आणि मर्कट म्हणजे कोंबडा आणि माकड पाळले होते. तिने त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधले होते. ती त्यांना आपल्या नृत्यशाळेत नृत्य शिकवित असे. त्या नृत्यशाळेत तिने शिवलिंगाची स्थापना केली होती. ती शिवपुराण श्रवण करू लागली की ते कुक्कुट आणि मर्कट लक्षपूर्वक ऐकत असत. ती आपल्या हातांनी त्या दोघांना भस्म लावीत असे. एकदा काय झाले, एक शिवव्रती असा मोठा श्रीमंत मदनासारखा सुंदर व्यापारी त्या गणिकेकडे आला. त्या व्यापाऱ्याच्या हातात पृथ्वीमोलाचे एक रत्नखचित शिवलिंग होते. त्याचे तेज पाहून सर्वांना नवल वाटले. त्याचे तेज सूर्यतेजाहूनही अधिक होते. ते शिवलिंग पाहताच ती गणिका शिवभजन करू लागली. तिने त्या शिवलिंगाला भक्तिभावाने नमस्कार केला. मग त्या शिवव्रती व्यापाराने ते शिवलिंग काढून गणिकेच्या हाती दिले. तो तिला म्हणाला, तीन दिवस तीन रात्री तू माझी धर्मपत्नी म्हणून राहावे. त्या काळात दुसऱ्या कोणाचीही सेवा करायची नाही. हे लिंग जपून ठेव. हे लिंग म्हणजे माझा प्रत्यक्ष प्राण आहे. हे लिंग भंग पावले किंवा जळाले तर मी अग्निप्रवेश करीन. माझे हे अत्यंत कठोर व्रत आहे. त्या गणिकेने हे सर्व मान्य केले. मग तिने ते लिंग नाट्यशाळेच्या मध्यवर्ती स्तंभाला बांधून ठेवले. मग त्या दोघांनी मोठ्या आनंदात काळ घालविण्यास प्रारंभ केला. तो शिवव्रती व्यापारी म्हणजे प्रत्यक्ष शिवशंकर होते. त्या गणिकेची सत्वपरीक्षा पाहण्यासाठी त्यांनी मोठी लीला केली. त्यांच्याच आज्ञेने नाट्यशाळेला एकाएकी मोठी आग लागली.
वारा वाहू लागला. बघता बघता ती आग सर्वत्र पसरली. उठ, उठ लवकर, नाट्यशाळेला आग लागली आहे, असे म्हणून त्या शिवव्रती व्यापाराने त्या गणिकेला जागे केले. ती गणिका घाबरून उठली. अग्नीच्या ज्वाळा सगळीकडे पसरत होत्या. तशाही स्थितीत तिने धावत जाऊन कुक्कुट आणि मर्कटाला सोडविण्याचा प्रयत्न केला, पण ते दोघे त्या आगीत जळून गेले. मंडपाचा मधला खांबही जळून गेला. त्याला बांधलेले ते शिवलिंगही फुटून नष्ट झाले. थोड्या वेळाने अग्नी शांत झाला. त्या शिवव्रती व्यापाऱ्याने गणिकेला विचारले, माझे ते दिव्य शिवलिंग कुठे आहे? त्याने असे विचारताच ती गणिका भयंकर घाबरली. ती छाती बडवून रडू लागली. ते लिंग जळून गेले होते. मग तो व्यापारी शोक करीत म्हणाला, माझे शिवलिंग नष्ट झाले. आता मी शिवलिंगासाठी माझे प्राण देतो, असे म्हणून त्याने अग्नी पेटविला आणि ओम नमः शिवाय असे म्हणून त्याने त्या अग्नीत उडी टाकली. त्या गणिकेने त्या व्यापाऱ्याला तीन दिवसांसाठी आपला पती मानले होते. दुसऱ्या दिवशीच त्या व्यापाऱ्याने प्राणत्याग केला होता. म्हणून पतिव्रता असलेल्या त्या गणिकेने सती जाण्याचा निश्चय केला. तिने आपली सगळी संपत्ती ब्राह्मणांना दान केली. आपली अश्वशाळा, गजशाळा, प्रासाद या सर्वांचे तिने दान केले. मग स्नान करून भस्म लावले. शरीरावर रुद्राक्ष धारण केले. अंतकरणात शिवध्यान केले व ओम नमः शिवाय असे म्हणून त्याच अग्नीत तिने उडी टाकली. त्याच क्षणी अग्नीतून भगवान शिवशंकर प्रकट झाले. कर्पूर गौर, त्रिशूलधारी, नीलकंठ, गजचर्मधारी, पंचमुख असे भगवान शिवशंकर त्या अग्नीतून प्रकट झाले. त्यांनी त्या गणिकेला वरचेवर झेलले. ते स्मितहास्य करीत तिला म्हणाले, मीच व्यापाऱ्याचे रूप धारण करून तुझी परीक्षा घेण्यासाठी आलो होतो. माझ्यावरील निश्चल भक्ती पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असेल तो वर मागून घे. तुला हवा असेल तो वर मी तुला देण्यास इच्छुक आहे. त्यावेळी ती गणिका अत्यंत नम्रतेने भगवान सदाशिवांना साष्टांग प्रणिपात करून म्हणाली, प्रभो, तुम्ही जर माझ्यावर प्रसन्न असाल तर माझ्या संपूर्ण नगराचा उद्धार करा. या सर्वांना कैलासपद प्राप्त व्हावे. मला नित्य आपल्या सानिध्य वास्तव्य करावयास मिळावे. मला माझ्या सर्व दासदासींसह यापुढे पुनर्जन्म नसावा. हा वर मला द्या. भगवान शंकर तथास्तु म्हणाले आणि त्याच क्षणी तेथे आलेल्या दिव्य विमानातून सर्वजण आकाशमार्गे कैलास लोकास गेले. ही कथा सांगून पराशर मुनी भद्रसेनाला म्हणाले, राजा, आता तुमच्या दोन मिल मुलांविषयी सांगतो. हे दोघे इतके विरक्त कशामुळे झाले आहेत? हे सतत शिवभजनात दंग का असतात? हे सर्वांगाला भस्म का लावतात व रुद्राक्ष का धारण करतात? असा तुझा प्रश्न आहे. त्याचे हे उत्तर ऐक. हे दोन्ही कुमार पूर्वजन्मी त्या गणिकेचे कुक्कुट व मर्कट होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधलेले होते. त्यांच्या शरीराला भस्म लावले जात असे व ते दोघे नित्य शिवलीला अमृत ऐकत असत. त्या पूर्वपुण्याईने ते कुक्कुट मर्कट आता सुधर्म व तारक म्हणून जन्मास आले आहेत. हे पुढे उत्तम प्रकारे राज्य करतील व शिवभक्तीमुळे तुमचा उद्धार करतील. सगळ्या प्रजेला ते शिवभजनाला लावतील. हे दोघे कुक्कुट मर्कट असताना विरक्त स्वभावाचे झाले होते. ती विरक्ती अंशात्मक रूपाने या जन्मात त्यांना प्राप्त झाली आहे. म्हणूनच ऐश्वर्यात असूनही यांना रुद्राक्ष आवडतात.
या दोघांचे पूर्वपुण्य अगाध आहे. पराशरांच्या या उत्तराने भद्रसेनाला अतिशय आनंद झाला. त्यांनी पराशरांच्या पायावर लोटांगण घातले. मग भद्रसेनाने पराशरांना एक गहन प्रश्न विचारला. त्याचे पराशरांनी जे उत्तर दिले ते सिद्धमुनी नामधारकास पुढील कथेत सांगणार आहेत. अशा रीतीने श्री गुरु चरित्र अमृतातील रुद्राक्ष महात्म्य सुधर्म तारक आख्यान नावाचा अध्याय तेहतीसावा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. या अध्यायात श्री गुरूंनी माहूरगडच्या त्या साध्वी स्त्रीला एका वेश्येचे उदाहरण देऊन पतिव्रता धर्माचे महात्म्य सांगितले आहे. वेश्या आणि पतिव्रता हे शब्द ऐकताच मनाला अत्यंत आश्चर्य वाटते. धर्माचे रहस्य अत्यंत सूक्ष्म आहे. धर्मस्य तत्व निहितम गुहाया हे सुवचन प्रसिद्ध आहे. धर्माचे तत्व मानवी बुद्धीने ठरविता येत नाही. केव्हा केव्हा हा धर्म अधर्म होऊ शकतो व अधर्म हा धर्म होऊ शकतो. याबद्दल भागवताच्या अकराव्या ओवीत सांगितले आहे. चोरकुलीत मार्गी जाणं, ब्राह्मण करिता प्रातस्नान, तो नेता कर्म त्यागून, दोषची परी गुणगंभीर होय. श्री एकनाथ महाराजांनी हा दृष्टांत दिला आहे. जीवाच्या कल्याणाकरिता वेदाने नाना प्रकारचे धर्म सांगितले आहेत. माझी पावावया स्वरूपसिद्धी, मलिनाची या चित्तशुद्धी, ते स्वधर्म प्रतिपादी, त्यागवी निषेधी विषयाते. त्या वेदार्थाते तत्वता, मीची एक सर्वज्ञ नाता. माझे कृपेविन सर्वथा, न येची हाता ब्रह्मादिका. वेदशास्त्रार्थ अतिसंपन्न, जरी झाले अतिसज्ञान, परी माझ्या अनुग्रहेविन माझा वेदार्थ जाण कळेना. ब्रह्माचह मुखी वेद पढे, त्वासही वेदार्थांचे चोखडे. वर्मनातू डेची धडपुढे, मा इतर बापुडे ते किती.
तात्पर्य वेदार्थ हा असा गहन आहे. त्यात सांगितलेले धर्म अथवा त्याचे वर्म श्रीहरींच्या कृपेवाचून आकलन होत नाही. त्याची कृपा असेल तर नीच जातीच्या मनुष्यालाही धर्मतत्व साध्य करून घेता येते. का म्हणे सर्व धर्म हरीचे पाय, येर ते अपाय दुःख मूळ. भगवंत प्राप्ती करून घेणे हेच तर सर्व धर्मांचे सार आहे. हरीची भक्ती करण्यास जात, पात, धंदा अथवा परिस्थिती आड येऊ शकत नाही. ब्राह्मणापासून अंत्यजापर्यंत सर्वजण परमेश्वराचे भक्त होऊन गेले आहेत. हे सर्व जातीचे भक्त महाराष्ट्राप्रमाणे गुजरात, बंगाल, मद्रास, केरळ वगैरे सर्व प्रांतात व सर्व युगात होऊन गेले आहेत. त्यापैकीच महानंदा वेश्या पूर्वयुगात होऊन गेली व कान्होपात्रा या युगात होऊन गेली. महानंदेच्या चरित्रावरून एक बोध घेण्यासारखा आहे. तो असा की आपल्याला ईश्वर कृपेने प्राप्त झालेले वैभव आपण एकट्यानेच न भोगता आपल्या सर्व परिवारासही त्याचा फायदा द्यावा. त्याप्रमाणे महानंदेने केले. श्री गुरुचरित्रातील ही वेश्या ही महानंदाच होय. रुक्मांगद राजानेही वैकुंठास जाताना एकटा न जाता सर्व नगरी वैकुंठास नेली. सारांश हाच की देवाने दिलेले वैभव लोभाने स्वतःपुरते न भोगता आपल्या आप्तेष्ट व मित्र परिवारासह भोगण्याची दृष्टी ठेवावी. त्यायोगे परमेश्वर अधिक कृपावंत होतो. नीच जातीतील लोकांच्या बाबतीत ईश्वर कधीही भेदभाव करीत नाही. ऊस डोंगा परी रस नोव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया सोंगा, असे श्री तुकोबारायांचे वचन सुप्रसिद्धच आहे. स्वामी भक्त हो, अशा प्रकारे हा अध्याय येथे समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth.